मिरज ते प्रयागराज कुंभमेळा रिक्षाने प्रवास मिरजेत दाखलत्रे यांच्या स्वागतासाठी एकशे सात वर्षांचे ज्येष्ठ नागरिक किसन म्हैसाळे यांच्या हस्ते स्वागत रिक्षाचालक शाहीर शहाजी बोपटराव भोसले श्रीकांत म्हैसाळे सुभाष कबाडे आनंदा दुर्गाडे हे एक फेब्रुवारी दोन पंचवीस ते पंधरा फेब्रुवारी दोन पंचवीस मिरज शहरातील एका रिक्षाने जवळपास एकावनशे किलोमीटर प्रवास करत मिरजत दाखल अयोध्या वाराणाशी प्रयागराज कुंभमेळा असे अनेक तीर्थक्षेत्रांचे दर्शन घेत आज मिरज येथे दाखल झाले या चार लोकांनी खूप मोठा प्रवास केला यांचे सर्व क्षेत्रात कौतुक होत आहे प्रयागराज कुंभमेळा येथे गंगा नदी डुबकी घेऊन आज पंधरा फेब्रुवारी दोन पंचवीस रोजी मिरजेत दाखल या ऐतिहासिक प्रवास सोहळ्यात सहभागी झालेल्या चार भक्तांचे आज मिरजेत सर्वच भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून सर्वांनी स्वागत आणि आशीर्वाद घेतला प्रवाशाच्या वेळी विविध धार्मिक स्थळांना भेटी दिल्या हर हर गंगेश्री वाराणसी आणि या ठिकाणी गेलो एक तारखेला इथे निघालो जवळजवळ तीन दिवसामध्ये आम्ही प्रयागराजमध्ये पोचलो गंगेचं स्नान घेतलं अगदी भारावून गेलो ही प्रचंड गर्दी की मन असं विचित्र आनंदित काय तर आपल्या पूर्व पुण्याईचं पुण्याही काय तर पाठीशी आहे असं मला वाटलं खरोखर आणि आपल्यासाठी माणसं पण भरपूर भेटली आणि त्या ठिकाणी प्रवासी सुखद ऐकले सोविस्तर झाला अयोध्या केलो पुन्हा वाराणसी गेलो आणि शेगाव पुन्हा आपलं साईबाबा असं करत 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 आज ह्या ठिकाणी जवळजवळ पाच हजार शंभर किलोमीटर असा प्रवास झाला आम्ही रिक्षानेच केला सर्व सर्व प्रवास आणि एकदम सुखद असा प्रवास झाला श्रीकांत म्हैसाळे हे आमचे साथीदार शाही ग्रुपमध्ये दोन नंबरचे सुभाष कबाडे मी स्वतः आनंद दुर्गाडे शाही शहाजी पॉपर बसले सर्व आम्ही राहणार मिरज सर्व परिवार आम्ही चौघेजण जाऊन हा प्रवास केला